Good morning सर्वांना, माझ्या मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती तुमच्या मनापासून स्वागत करीत आहे. तर आता वाजले आहे साडेनऊ. तर आरोहीच्या पप्पाचे टिफिन घेऊन झालेले आहेत आणि त्यांना टिफिन पण दिलेले आहे आणि ते गेले आहेत कामाला. तर मी आता सर्व भांडे घेऊन म्हणजे किराणा माल भरायचा आहे, तर सर्व भांडे मी काढलेली आहेत घासण्यासाठी डबे घेऊन. तर इथे आरोही उभी आहे आणि राम झोपलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल ते नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. जेव्हा आमच्या घरी किराणा ज दुकानातून घेऊन आणते तर मी आठवड्यातून म्हणजे हप्त्यातून मी भांडे डबे घेऊन घासत राहते, कारण की किराणा माल भरायचा राहते तर घासावंच लागते, नाही तर धूळ गिन वगैरे बसतात भांड्यावरती. तर आता मी माझे झालेले आहेत घासून भांडे आणि धुवून राहिलेले आहे भांडे आणि आरोही ठेवून राहिलेली आहे. तर ते म्हणत होते की मी घासते म्हणत होती, तर मी नाही म्हणली, तर तिला म्हणली फक्त डबे ठेवू लाग टोपल्यामध्ये, तर ते आता डबे ठेवून राहिलेली आहे. कसं मुलगी राहिली ती एक सपोर्ट होऊन जाते कामं गिन करायला. तर ते आत्तापासूनच कोणतेही काम करण्यासाठी म्हणजे हे राहते, जसं उत्साह वाढते तिचा काम करण्यासाठी. तर तिला नाही पण नाही म्हणतात, कारण की नाही म्हणला तर तिला राग पण येते. तर मग तिला म्हणली भांडे तरी ठेवू लाग मग. तर इथे माझे भांडे घासून सर्व झालेले आहेत आणि टोपल्यामध्ये भांडे ठेवलेले आहेत. तर आंघोळ होण्याच्या अगोदर मी बाथरूम स्वच्छ घासून घेते ब्रशनं. तर कसं हप्त्यातून घासत राहावंच लागते, कारण की डाग साबणाचे वगैरे पडतात. तर मी दोन तीन दिवसाआड घासतच राहते, कारण की साबण वगैरे ठेवले राहते तर पांढरे डाग पडतात, तर घासावंच लागते, स्वच्छ करावंच लागते. तर बघू शकता किती पांढरा पांढरा आलेला आहे साबणामुळे. तर लवकरच पांढरा पण येते इथे, किती पण घासा तरी लवकर जात नाही, फक्त तात्पुरतं पांढरा पण निघून जाते, मग जसं तसंच होते. या बाथरूमच्या दरवाजाला हिरवं हिरवं होतं तर ब्रशनं घासून घेतली. तर आज नळ काही जास्त आले नव्हते, तर बालट्या म्हणजे खालीच होते, तर बालट्या पण घासून घेते मी. कसं ड खारट पाण्याचे लवकरच डाग पडतात बालट्याला, तर पूर्णच बालट्या आणि टप्प घासून घेते मी. आणि कपडे पण धुवायचे आहेत, माझे तर आंघोळ व्हायचे आहे, पण आरोहीच्या पप्पाचे कपडे आहेत तर ते पण धुवायचे आहेत. आणि उन्हाळ्यात तर कमीच पाणी राहते, म्हणजे पाणी येते नळाला, आणि पूर्णच घासून घेते.
आणि बालट्या वगैरे सर्व घासून झालेले आहे. आणि जे कामाच्या वस्तू नव्हत्या, बिनकामाच्या वस्तू होत्या, तर घरात ठेवून कोणता फायदा नाही, तर त्यांना पण जाळण्यासाठी काढलेली आहे मी. तर आता पूर्ण जाळून घेते जे कामाच्या वस्तू नाहीत ते. मा तर माझे पूर्ण कामं झालेले आहेत कंप्लीट. तर आता दुपारची वेळ आहे, तर दोघं भावाचे की आंघोळ व्हायचीच आहे, कारण की दुपारला आंघोळ क- करून दिलं तर झाव बसते लहान मुलांना. तर मी सायंकाळलाच आंघोळ आंघोळ करून देईन दोघांची पण. तर आता जे भांडे घेऊन घासून ठेवले होते, डबे घेऊन सर्व आता किराणा भरून घेते. जे खाली डबे आहेत त्याच्यामध्ये साखर, मीठ घेऊन आणि कंगवे कंगवे पण घासून घेतले मी, कारण त्याला पण मळ बसलेला होता. आणि आंघोळ करत साबणाचे खोके घेऊन सर्व ते घासून घेतले मी. तर दोघे भाऊ मस्त ब बसलेले आहेत. तो राम तर कंगव्यासोबत खेळून राहिलेला आणि त्याच्या हातामध्ये आहे शेव. तर मी पूर्ण किराणा माल भरून घेते. जसं माझं रोजचं रुटीन असतं एक रूमचं, तसं मी दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. प्लीज प्लीज सपोर्ट करा आम्हाला पण. रोज मी आता व्हिडिओ टाकत राहते, तरी पण काही सपोर्ट भेटत नाही. तर खूप सपोर्ट करा मला, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आम्हाला. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा तुम्ही, स्किप न करता. पूर्ण माझा किराणा डब्यामध्ये सर्व भरून झालेला आहे. तर डबे मी आता ठेवून देते पाठीवरती. प्लीज मला समजून घ्या, कसं एकच रूम असल्यामुळे मला तिथंच व्हिडिओ एडिटिंग सर्वच करावं लागते मुलांसमोरच, कारण की सर्व आवाज येते तरी पण ते काही शांत बसत नाही. आणि त्यांच्या जेव्हा दुपारचा टाइम टाईम राहते तेव्हा माझ्या कामाचा टाईम राहते. तर व्हॉइस ओव्हर करताना त्यांचे पण आवाज येत असतात, पण मग का करू शकतो, दुसऱ्या रूममध्ये एकच रूम असल्यामुळे तिथेच सर्वच काही करावं लागते. तर प्लीज समजून घ्या मला. तर माझा पूर्ण किराणा म्हणजे भरून झालेला आहे, बघू शकता तिकडले सर्व डबे घेऊन लावून झालेले आहेत ते. आणि फक्त हा एकच डबा रिकामा आहे. आणि ते हे घासून ठेवली होती हे हे तर याच्यामध्ये कंगवे ठेवलेली आहे आणि जे बाकीचे सामान ते ब्रश ठेवले. मग अशी मी घासली मी.
तर मस्त कूलर सुरू आहे मस्त. ते गंगाचं पूर्ण थंड थंड गरम. काय झाला? पूर्ण आता लावून झाले तर असं छान असं वाटून राहिला, नाही तर कसं कचकच कचकच पूर्ण धूळ बसला होता डब्याला. तर मग तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.